मातंग एकता आंदोलन या राज्यव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि शहराच्या वतीनं शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जिल्हाध्यक्ष संदीप मानकर यांच्या नेतृत्वाखाली कालनिर्णय दिनदर्शिकेची होळी करण्यात आली आहे आणि कालनिर्णय प्रकाशनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
या वर्षीच्या त्यांच्या कालनिर्णयाच्या अंकामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे खऱ्या अर्थानं शिल्पकार आहे, असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि त्याचबरोबर या देशातील असंख्य क्रांतिकारकांना घडविणारे आद्य क्रांतिगुरू वीर वस्ताद लहुजी साळवे या दोन्हीही महापुरुषांचा जयंतीचा उल्लेख करणं या कालनिर्णय प्रकाशनानं टाळला आहे. म्हणून आज मातंग एकता आंदोलन या राज्यव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने आणि सकल मातंग समाजाच्या वतीने आज आम्ही या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर या कालनिर्णय प्रकाशनाच्या अंकाचा जाळून होळी करून आणि त्यांचा कालनिर्णयाच्या प्रतिमा फाडून आम्ही त्यांचा आज खऱ्या अर्थानं जाहीर निषेध व्यक्त केला. खरं तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या एक ऑगस्ट दिनीच लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची पुण्यतिथी असते, तो मात्र उल्लेख त्यांनी कालनिर्णयाच्या अंकामध्ये घेतलेला आहे. आणि चौदा नोव्हेंबर या क्रांतिगुरू लहुजी साळवेंच्या जयंती दिनी त्याच दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती असते, त्या पंडित जवाहरलाल नेहरू जयंतीचा सुद्धा उल्लेख त्यांनी घेतलेला आहे. मात्र अण्णाभाऊंचा आणि लहुजींचा उल्लेख घेणं त्यांनी टाळलेला आहे. म्हणून खऱ्या अर्थानं जर बघितलं तर हा एक मोठ्या प्रमाणात जातीवाद या ठिकाणी स्पष्ट असा दिसून येतोय. म्हणून आम्ही मातंग एकता आंदोलनाच्या वतीनं कालनिर्णय प्रकाशनाच्या सर्व टीमच्या टीमना आम्ही आश्वस्त करू इच्छितो की आपण जी झालेली चूक आहे ही फार मोठी चूक आहे, ही चूक आपण तात्काळ दुरुस्त करून घ्यावी, अन्यथा या चुकीचे पडसाद आणि याचे परिणाम राज्यभर तीव्र स्वरूपाचे उमटतील आणि या सर्व परिणामाला आपल्या कारण कालनिर्णय प्रकाशनाला सामोरं जावं लागेल. मी संदीप दादाराव मानकर, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्हाध्यक्ष, मातंग एकता आंदोलन, महाराष्ट्र राज्य.